नंबर 1 आणि नंबर 8 हे दुश्मन आहेत, पण तसं नाही आहे. हे पिता पुत्र आहेत. म्हणून संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ देऊन एकमेकातील वाद हे संपवतात. काय आहे संक्रांतीबद्दल माहिती पंचांगामध्ये ते आपण बघणार आहोत. की संक्रांतीचे स्वरूप जे आहे त्याप्रमाणे संक्रांत म्हणजे आपल्या पूर्ण वर्षभराचं भविष्य हे ठरत असतं. यावर्षी आरोग्य चांगले असेल. देवीने पिवळे वस्त्र धारण केले आहे म्हणून कुमारिका किंवा सवासीन स्त्रियांनी पिवळे वस्त्र या दिवशी धारण करू नये संक्रांतीच्या दिवशी. नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो तुमचे आपल्या यूट्यूब चॅनल your ज्योतिष यावर. आज आपण संक्रांतीची माहिती बघणार आहोत. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, म्हणजे आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला लगेच समजेल. नवनवीन विषयावरती आपण नक्कीच माहिती घेऊन येत आहोत आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला आज आपण संक्रांतीची माहिती बघूयात. कुठल्या राशीने काय दान करायचं, कुठल्या राशीसाठी ही संक्रांत कशी आहे किंवा संक्रांतीला काय परिधान करावं, काय नियम आहेत, काय दान करावं. तर आपण पंचांगामध्ये संक्रांतीची काय माहिती सांगितली आहे ते आता आपण बघणार आहोत. उत्तरायण ह्याच वेळेस सुरू होतं आणि सूर्य हा धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो. यालाच म्हणतात मकर संक्रांत. म्हणजे शनी महाराज आणि सूर्य भगवंत पिता पुत्राची भेट. किती सुंदर हा योग आहे या दिवशी. म्हणून तर तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणतात. बऱ्याच जणांना माहिती आहे सूर्य आणि शनी यांचं वैर आहे. बरेच जण म्हणतात नंबर 1 आणि नंबर 8 हे दुश्मन आहे, पण तसं नाही आहे. हे पिता पुत्र आहेत. बऱ्याच घरांमध्ये पिता आणि पुत्रांमध्ये अगदी म्हणजे आपण म्हणतो की वादविवाद असतो, पण तो वादविवाद नसतो, ते वैचारिक मतभेद असतात. तसेच या ग्रहांमध्येही आहे. पण हे मतभेद कधीतरी कमी होतात आणि मुलगा आणि वडील हे एकत्र येतात. तसंच हा योग आहे, पिता आणि पुत्र एकत्र येणार आहे. तसंच आपणही आपल्यातले काही वाद असेल, भांडण असेल तर या दिवशी आपण मिटवायचे आहे. म्हणून संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ देऊन एकमेकातील वाद हे संपवतात आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं आपण म्हणतो. तर चला मग ह्या वर्षीची संक्रांत कशावर आली आहे, काय आहे संक्रांतीबद्दल माहिती पंचांगामध्ये ते आपण बघणार आहोत. तर यावेळची संक्रांत ह्या वर्षी देवीचे वर्णन म्हणजे देवीचे वाहन हे वाघ आहे आणि उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र धारण केलेले आहे. त्याचप्रमाणे ती कुमारिका आहे, बसलेल्या अवस्थेमध्ये आहे, हातात जाळीव फुलं घेतलेली आहेत, पायस भक्षण करीत आहे. पायस म्हणजे खीर भक्षण करीत आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे, ईशान्येकडे बघत आहे. अनुराधा नक्षत्र आहे आणि गंधद्रव्य कुमकुम आहे.
सोबत चांदीचे भोजपत्र घेतलेलं आहे आणि तिचे स्वरूप असे समजले जाते की संक्रांतीचे स्वरूप जे आहे त्याप्रमाणे संक्रांत म्हणजे आपल्या पूर्ण वर्षभराचं भविष्य हे ठरत असतं. संक्रांत ही यावेळेस सरकार आणि सरकारी जॉब करणाऱ्या लोकांसाठी चांगली आहे. त्याचप्रमाणे ज्या वस्तू संक्रांत देवीने धारण केल्या आहेत त्या महाग होतात. यावर्षी आरोग्य चांगले असेल. देवीने पिवळे वस्त्र धारण केले आहे म्हणून कुमारिका किंवा सवासीन स्त्रियांनी पिवळे वस्त्र या दिवशी धारण करू नये संक्रांतीच्या दिवशी. त्याचप्रमाणे आपण पायस म्हणजे देवीने पायस भक्षण करत आहे म्हणजे याचा अर्थ खीर, या दिवशी खीरही खाऊ नये. खीर म्हणजे दूधजन्य पदार्थ ह्या वर्षी महाग होऊ शकतात. तर कुठल्या राशीसाठी काय करावं दान किंवा कोणत्या राशीसाठी कशी आहे संक्रांत ते आपण बघूयात. मेष, सिंह आणि धनु या राशींसाठी करिअर आणि कामाच्या ठिकाणी यश, नवीन संधी मिळू शकतात. मकर आणि कुंभ या राशींसाठी सूर्य त्यांच्या स्वतःच्या राशीत आणि मित्र राशीत जात असल्याने हा काळ खूप शुभ आहे. धनधान्य समृद्धी आणि प्रगतीचा कालावधी आहे यांच्यासाठी. वृषभ आणि कन्या यांच्यासाठी आर्थिक लाभ, कुटुंबामध्ये आनंद आणि इच्छापूर्ती हा काळ यांच्यासाठी चांगला आहे. त्याचप्रमाणे मिथुन आणि तूळ नातेसंबंधामध्ये सुधारणा, सामाजिक जीवनामध्ये यश आणि धनप्राप्तीचे योग आहे. कर्क आणि वृश्चिक राशीसाठी नवीन सुरुवात, आरोग्य सुधारणा आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी हा काळ अनुकूल आहे. गुप्त गोष्टींची माहिती मिळणे आणि करिअरमध्ये प्रगती होऊ शकते हे महत्त्वाचे आहे. मकर संक्रांतीच्या वेळी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो, त्यामुळे उत्तरायण सुरू होते आणि जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. विज्ञानाप्रमाणे जर आपण बघितलं तर सूर्यनमस्कार करणे हे या काळामध्ये आपल्या शरीरासाठी खूप चांगले असते, म्हणून सूर्यनमस्कार यावेळेस करायचा असतो. त्याचप्रमाणे काही जण उपवासही करतात, त्याचा एक स्वतंत्र व्हिडिओ मी बनवून नक्की आपल्या चॅनलवर अपलोड करेन. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद. लाईक करा, शेअर करा.